हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे आपल्याकडे भाजीच्या पिशव्या येतात, पॉलिथिन जे आपल्याकडे घरामध्ये येत असतात आणि सगळ्यांच्या त्यांचा कसा उपयोग करायचा आपण इथे पाहणार आहोत. सात ते आठ टिप मी तुमच्या इथे सोबत शेअर करणार आहे. तुमचा पैसा, वेळ, मेहनत तिन्ही गोष्टी वाचवतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करा. तर पहा, सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला इथे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. हँड ग्लव्स आपल्याकडे कधी कधी नसतात, आपल्याकडे कधी आपल्याला केसांना मेहंदी वगैरे लावायची असेल तर नसतात आपल्याकडे अवेलेबल, तेव्हा आपण आपल्या घरातली एखादी कॅरीबॅग घेऊन अशा पद्धतीने आपण हँड ग्लव्स बनवू शकतो. अगदी फ्रीमध्ये होतात. पाहत असाल तुम्ही इथे कुठल्याही कामासाठी आपल्याला लागत असेल तर गरम चाकू करायचा आणि गरम चाकूने अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. गरम चाकूनेच कट करून घ्या तरच ते होतात, नाहीतर होणार नाहीत. कैचीने वगैरे कट करताल तर. तर पहा, अगदी जास्त वेळ देखील याला लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीने हे होतात. तर ग्लव्स आपल्याकडे नसतात, सगळ्यांच्याच घरामध्ये नसतात ग्लव्स, असं आपण कॅरीबॅगचे ग्लव्स देखील बनवू शकतो. आणि याचा अजून एक वापर आहे, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पाहत असाल किती छान इथे ग्लव्स बनवून तयार झाला आहे. पहा, कधी कधी आपल्या फॅमिलीसोबत आपल्याला सगळ्यांना कुठेतरी जायचं असतं तर आपण ब्रश असे एकत्रच ठेवतो, त्यात जे जेम्स वगैरे एकमेकांना लागत असतात. त्यामुळे काय करायचं, असे असं हे बनवायचं आणि त्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये एक एक ब्रश टाकायचा. तर पहा किती व्यवस्थित आपले ब्रश असे त्यामध्ये बसून जातात. एक एकमेकांचे ब्रश एकमेकांना हे पण होणार नाहीत. त्याचबरोबर बघा, आता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळा चालू झाला म्हटलं की कचरा ओला हा होतोच आणि आपली कचरा ओला झाला म्हणजे आपली सुपडी देखील भरते, ती देखील घाण होते. आणि बऱ्याचदा आपल्याला सुपडी धुवायला कंटाळा येतो आणि ती घाण जी लागलेली असते ना ती काढायला आपल्याला कसं तरी वाटतं. तर तेव्हा तुम्ही अशी कॅरी बॅग त्यामध्ये टाका, जेणेकरून आपली सुपडी देखील खराब होणार नाही आणि आपल्याला तिला सारखं सारखं तिला धुवा देखील लागणार नाही. खराब झाली की अशीची अशी कॅरी बॅग आपल्याला काढता येईल. आता तुम्ही म्हणाल की व्यवस्थित कचरा भरता येतो का, तुम्हाला इथे दाखवतो मी व्हिडिओमध्ये, पाहत असाल अगदी व्यवस्थित कचरा भरता येतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. पहा, जरी ओला कचरा आपला असला की त्या कॅरी बॅगलाच लागेल आणि तशीच कॅरी बॅग आपण काढून फेकून देऊ शकतो. तर पहा, त्यानंतर झाडू एकतर किती महाग झाले आहेत आणि त्यात ते हल्ली लवकर खराब पण होतात, पहिल्यासारखे झाडू आता टिकत नाही आहेत. तर पहा काय करायचं, झाडू आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असेल ना तर एखादी आपल्याला कॅरी बॅग घ्यायची आहे आणि ती आपल्याला रॅप करायची आहे. तर कशा पद्धतीने ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. पाहत असाल की कसा तो झाडू असा इथून ना असा फनगाडत असतो तो आणि म्हणून लवकर झाडू आपला खराब होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला कॅरी बॅग गुंडाळू शकता. अगदी सोपं आहे आणि आपला झाडू खूप दिवस टिकतो. याला तुम्ही एकतर कसे काही पॅक करायचं, मेणबत्ती वगैरे असेल त्याने पॅक करा किंवा मग दोऱ्याने गुंडाळून घेतलं तरीही चालेल, अगदी व्यवस्थित गुंडाळला जातो आणि दिसत देखील नाही आपला दोरा जास्त हा बाहेर, कारण की व्हाईट कलरचा आपण दोरा घेतला आहे. तुम्हाला असं वाटत असेल की विचित्र वाटत असेल झाडूला बांधल्यावर वगैरे झाडू मारता येत नसेल, तर असं काहीच नाही, झाडू वगैरे पण व्यवस्थित मारता येतो आणि दिसायलाही काही घाण दिसत नाही. जरीही दिसलं तुम्हाला नाही आवडलं, पण आपला इथे झाडू लवकर खराब होणार नाही यासाठी ही गोष्ट आपल्याला करणं गरजेचंच आहे, जर तुम्हाला झाडू जास्त दिवस टिकवायचा असेल तर. तर पहा इथे मी दोरा बांधून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हाईट दोरा बांधून घेऊ शकता. ज्या कलरची कॅरीबॅग तुम्ही बांधाल त्या पद्धतीने बांधून घेऊ शकता किंवा मग ड्रायरने वगैरे पण तुम्ही याला पॅक करू शकता. तर पहा अगदी झाडू पण व्यवस्थित घेता येतो आणि विचित्र दिसायला विचित्र काही दिसत नाही आहे. तर ही टिप तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंटद्वारे कळवा. त्यानंतरची अशी टीप आहे की बघा आपण बऱ्याचदा ना आपल्याकडे प्लास्टिकचे डबे असतात किंवा जे काही असेल त्यात आपण कचरा टाकत असतो. तर काय होतो कधी कधी ओलसर कचरा वगैरे असेल तर तो आपल्या भांड्याला लागतो, डब्याला लागतो, ते छोट्या डस्टबिनला, आणि मग आपल्याला ते घासायला वेळ लागतो, त्याला साबण वगैरे लागतं, जास्त पाणी लागतं. तर अशी कॅरीबॅग जर आपण लावून ठेवली तर जास्त खराब देखील होणार नाही आणि काहीच नाही. इझिली आपण कॅरीबॅग उचलून हा मोठ्या डस्टबिनमध्ये टाकू शकतो. तुम्ही इथे पाहत असाल आपली इथे मेहनत देखील वाचते, साबण देखील वाचतो आणि वेळ देखील वाचते बघा. त्यानंतर पहा भांडे आपल्याला रोजच घासावे लागतात, पण कधीतरी चुकून आपल्या हाताला, आपण किचनमध्ये एवढे काम करत असतो, चाकू लागतात, कैची लागते, काही ना काहीतरी आपल्याला काम करताना लागत असतं किंवा हाताला जिभाळी वगैरे लागतात नखांना, तेव्हा काय करायचं? आणि आपल्याला कोणी म्हणणार नाही की बाई जाऊ दे आज भांडे तू घासू नको म्हणून, आज मी घासते किंवा मी घासतो म्हणून. तर तेव्हा आपल्याला काय करायचं, आपली कामं आपल्यालाच करायची असतात घरातले, कितीही काही झालं तरी आपली कामं आपल्यालाच करावी लागतात घरातले. तेव्हा अशी एखादी कॅरीबॅग घालायची हातामध्ये आणि भांडी घासायची. आपली स्वतःची काळजी घेणं देखील गरजेचं असतं. तेव्हा असेच बँडेज लावा हाताला किंवा मग बँडेज नसेल तर अशी कॅरीबॅग देखील तुम्ही लावून भांडे घासू शकता. आणि बँडेज जरी लावलं ना तरी पण कॅरीबॅग घाला, जेणेकरून पाणी त्याला लागणार नाही. पहा अशा पद्धत मी बँडेज वगैरे नाही पण अशी कॅरीबॅग जर बँडेज नसेल ना तशी कॅरीबॅग लावूनच भांडे घासत असते जेव्हा माझ्या हाताला काही लागतं तेव्हा. आणि तुम्हाला वाटत असेल की प्रॉब्लेम येत असेल भांडे घासायला, नाही, अगदी व्यवस्थित भांडे घासले जातात आणि पाणी देखील उडत नाही. व्यवस्थित कॅरीबॅग बांधायची, खोसून द्यायची जी बाकीची उरली आहे ते, जेणेकरून पाणी दुसरीकडे पसरणार नाही, हाता आतमध्ये जाणार नाही आणि आपली जखम देखील लवकर पाण्याने पिचकणार नाही. त्यानंतर पहा कधी कधी ना वॉश बेसिंग आपले खूप घाण असतात. काही काही लोकांना सवय असते खरकटे हात धुतले ना की वॉश बेसिंग तसंच ठेवतात खरकटं, आणि मग ते धुवायला ना जाम कसं तरी होतं, किळस येते, मला तरी येते. तेव्हा मी अशी कॅरीबॅग हातामध्ये घालते आणि असे हे करते. मी माझ्या मिस्टरांना सवय लावून दिली आहे.
की जेव्हा आपण खरकटे हात ते धुतील ना तेव्हा पाणी टाकायचं तिथं व्यवस्थित, जेणेकरून ते खरकटं वाहून जाईल आणि मला वॉशबेसिन धुवायला असं कसं तरी वाटणार नाही. पण कधीतरी आपल्या घरी पाहुणे येत असतात किंवा आपल्या घरातले मोठे लोकं असतात, त्यांना आपण बोलू शकत नाही. ते काय करतात, खरकटे हात तसेच राहिलं ना की तसंच राहून जातं. पण मग तेव्हा आपल्याला त्यांना बोलू तर शकत नाहीत, पण आपण कॅरीबॅग लावून हे घासू तरी शकतो व्यवस्थित. तर ही टिप नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतरची अशी टिप आहे आपली बघा, आपल्याला कधी कधी आपण बाहेरगावी जातो, औषधाच्या बाटल्या किंवा तेलाची बाटली आपण सोबत घेऊन जावी लागते, तर ते सांडतं कधी कधी. तेव्हा एखादी कॅरीबॅग घ्यायची आणि असं गोलमध्ये कट करून आपल्याला ती याला लावायची आहे. आपल्या औषधाच्या बाटल्याला असेल किंवा अजून तेलाची बाटली वगैरे असेल, अगदी पॅक होतं, अजिबात सांडत वगैरे नाही. आणि सांडलं, बॅगेत सांडलं म्हणजे आपले कपडे वगैरे पण खराब होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की न्या, सांडणार अजिबात नाही. आणि बघा, ए एअरटाईट डबे किती महाग आहेत. कधी कधी आपल्याकडे नसतात, काही डब्याचे आपले झाकणं खूप लूज असतात आणि एअरटाईट डबे आपण घेऊ शकत नाही, तेव्हा आपण हा उपयोग करू शकतो. ते पहा काय करायचं, एखादा डब्याचं झाकण घ्यायचं, त्या डब्यात झाकण घ्यायचं ज्या डब्याला आपल्याला कॅरीबॅग लावायची आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा आपल्याला कापायचं आहे, जेणेकरून कॅरीबॅग बाहेर येईल आणि व्यवस्थित आपला इथे डब्बा जो लूज झाकणाचा डब्बा आहे तो आपला इथं एअरटाईट होऊन जाईल, अगदी टाईट डब्बा हा होऊन जाईल, पॅक होऊन जाईल. पहा अशा पद्धतीने आपण कॅरीबॅगचा इथं भाज्यांच्या कॅरीबॅगचा आपण इथे यूज करू शकतो. तर पहा किती सारे उपयोग आहेत पॉलिथिनचे. अशा पद्धतीने तुम्ही पण पॉलिथिनचा वापर कराल तर तुमच्या घरामध्ये पण पॉलिथिन अशा ठिकाणी पडणार नाहीत आणि त्यांचा पसारा देखील होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट. कोणती टीप आवडली हे देखील कळवा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन.